शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
जिल्ह्यातील शिक्षकांचे प्रश्न तात्काळ मार्गी लावणार, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख. सोलापूर जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक शाळांच्या शिक्षकांच्या विविध प्रलंबित प्रश्नाबाबत महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाची सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्यासमवेत शिक्षक दिनी शिक्षण संचालकांच्या आदेशानुसार शिक्षण सेवा पंधरवड्याचे औचित्य साधून शिक्षणाधिकारी यांच्या दालनात सहविचार सभा संपन्न झाली. सदर सहविचार सभेत शिक्षणाधिकारी कादर शेख, विस्तार अधिकारी अत्तार परवेज दफेदार, वरिष्ठ लिपिक रणदिवे, शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी, उपाध्यक्ष रमेश बेडगे, सहसचिव श्रीनिवास गुजर, शहर सचिव सुरेश पाटील, जावेद काझी, मुख्याध्यापिका विद्या सिंपी, आरती गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते.
सर, वीस एकवीसच्या पण. अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
प्रारंभी प्राथमिकचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांना सर फाउंडेशनकडून पुरस्कार मिळाल्याबद्दल शिक्षक महासंघ आणि शिक्षक पतसंस्थेकडून मानाचा फेटा, सोलापुरी चादर, बुके देऊन शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तदनंतर शिक्षक महासंघाच्या सहविचार सभेत सुरुवात करण्यात आली. सदर सहविचार सभेत सेवानिवृत्त शिक्षकांचे जी पी एफ लवकर न मिळणे, मंजूर पेन्शन प्रकरणात जिल्हा कोषागार कार्यालयातून दिरंगाई होणे, जिल्ह्यातील अतिरिक्त शिक्षकांच्या आणि रिक्त पदांच्या अंतिम यादीबाबत यापूर्वी तात्पुरत्या स्वरूपात समायोजन करून शिक्षकावर झालेल्या अन्यायाबाबत, वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्रशिक्षणासाठी शिक्षकांची यादी जिल्हा शिक्षण प्रशिक्षण कार्यालयास पाठवणे, वेतन पथक कार्यालयातील रिक्त पदाबाबत, जिल्ह्यातील उर्वरित शाळांना भविष्य निर्वाह निधी स्लिपा तात्काळ मिळण्याबाबत, एन पी एस आणि डी सी पी एस धारकांच्या कपात रकमेच्या हिशोबाबाबत, चालू संच मान्यतेबाबत, नवीन शिक्षक मान्यता आणि शाळा मान्यता तसेच प्रलंबित वैयक्तिक प्रकरणाबाबत सविस्तर सकारात्मक चर्चा करण्यात आली.
सर, वीस एकवीसच्या पण. अच्छा,
सदर चर्चेदरम्यान तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना, लिपिकांना प्रश्न मार्गी लावण्याचे आदेश देऊन शिक्षक दिनी शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नाबाबत शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी कार्यतत्परता दाखवून लवकरच सदर सभेचे इतिवृत्त देण्याचेही मान्य केले.
ठीक आहे, ठीक आहे. एकवीस बावीस पासून भेटतील, परंतु वीस एकवीसच्या सर्वांना भेटले का थोडं खात्री करा ना, भेटल्या नाहीत वरती. अच्छा अच्छा, ठीक आहे. असेल तर एकदा खात्री करा, कोणाचं राहिलं असेल तर द्या आणि मग ऑनलाईनचं करून घ्या.
शिक्षक दिन कार्यक्रमाच्या व्यस्त कामातून बहुमोल वेळ देऊन सदर सहविचार सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाल्याने सुरेश पाटील यांनी शिक्षणाधिकारी व शिक्षण विभागाचे आभार मानले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.